सिल्वासामधील मधुबन धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बुडून पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. सिल्वासाच्या दुधनी रिसॉर्टची ही खासगी बोट होती, ज्याच्यामध्ये काही जण जात होते, त्यापैकी एकोणीस जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. मात्र याच्यामध्ये पाच जणांचा बुडून मृत्यू झालाय. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. गणेश, काय तपशील?
रेश्मा, काल संध्याकाळची घटना आहे. जी माहिती मिळते त्यानुसार एकूण तीस पर्यटक होते आणि हे तीस पर्यटक जे आहेत ते Mumbai चे होते. सिल्वासा इथं मधुबन डॅमच्या मागे जे दुधणी रिसॉर्ट आहे तिथं जे आहे पर्यटनासाठी गेले होते आणि या बोटमध्ये एकूण चोवीस ते पंचवीस लोक त्या बोटमध्ये जे आहे फेरी मारण्यासाठी किंवा एक टुरिंग करण्यासाठी गेले होते आणि त्यावेळेसच ही बोट तिथे बुडाली आणि तिथे जे रेस्क्यू बोट्स होते किंवा रिसॉर्टचे जे लोक होते त्यांनी एकूण एकूण एकोणीस लोकांना रेस्क्यू केलं, बाहेर काढलं, पण पाच लोकांची यामध्ये दुर्दैवाने मृत्यू झाली आणि आता पुढील चौकशी पोलीस करत आहेत.
हम्म हम्म बरं. हम्म हम्म
त्याचबरोबर नेग्लिजन्स आहे तर नेग्लिजन्सचा गुन्हाही घेण्यात आलेला आहे ऍक्सिडेंटल डेथ बरोबरच आणि रिसॉर्टचे मालक सोबत जे मॅनेजमेंट आहे त्यांच्यावरती गुन्हा घेण्यात आलेला आहे आणि पुढील जी आहे ती चौकशी किंवा कारवाई गुजरातचे जे सिल्वासाचे पोलीस करतायत आणि जे एकोणीस लोक रेस्क्यू झाले आहेत त्यांच्यावर अद्याप स्थानिक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
हम्म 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 गणेश, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा या बोटीमध्ये सगळेजण होते ते Mumbai तले होते.